नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या या करंट अफेअर्सच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. जानेवारी महिन्यामध्ये काही महत्त्वाचे पुरस्कार डिक्लेअर होत असतात, ज्याच्यामध्ये मग राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार असतील आणि अर्थात सर्वात महत्त्वाचे पद्म पुरस्कार. सो त्या अनुषंगानं जर का आपण त्या त्या पुरस्कारांवरती त्या त्या महिन्यामध्ये जर फोकस केला तर त्याचं आउटपुट जे आहे तर ते जास्त त्या ठिकाणी वाढू शकतं. कारण जस्ट इमॅजिन करा, परीक्षेच्या आधी एका वर्षाचं करंट अफेअर्स फोकस करत बसण्यापेक्षा किंवा ते करत असताना त्यामध्ये रिव्हिजन आपली कमी पडणार आहे, तर त्याच्यापेक्षा मी असं म्हटलं की जास्त नाही पण एक त्या महिन्यामध्ये जे महत्वाचे पुरस्कार वितरण केले जातात ज्याच्यावरती 100% प्रश्न दरवर्षी येतो. उदाहरणार्थ आता मी ज्या दोन पुरस्कारांचा उल्लेख केला ना, राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार आणि त्याचबरोबर पद्म पुरस्कार, याच्यावरती गॅरंटेड कुठल्या ना कुठल्या तरी परीक्षेमध्ये प्रश्न येतच असतो. तर असे साधारणतः 2 ते 3 जरी पुरस्कार मी दर महिन्याला फोकस करत गेलो तरी 12 महिन्याचे साधारणतः 36 ते 40 पुरस्कार जे आहेत तर ते फोकस होऊ शकतील, किंवा 36 ते 25 पुरस्कार आपण असं म्हणूयात ॲव्हरेज फोकस होऊ शकतील. आणि त्या 25 पैकी डेफिनेटली 2-3 मुद्द्यांवरती तरी हमखास वेगवेगळ्या परीक्षांमध्ये प्रश्न येणार आहेत. चालू घडामोडींची तयारी ही अप्रोच बेस करत असताना स्मार्ट वर्क आपण केलं पाहिजे आणि ट्रेंड किंवा थीम्स नेमक्या काय आहेत MPSCच्या त्याच्यावरती फोकस केला पाहिजे. तर आपला आउटपुट, मग एक्झाम कुठली असो, राज्यसेवेची असो, त्याच्यानंतर कंबाईनची असो, ग्रुप बीची असो किंवा सीची असो, किंवा तुम्ही ज्या वेगवेगळ्या सरळ सेवा एक्झाम देताय तर ती एक्झाम त्या ठिकाणी असो, तर ती तुम्हाला उपयुक्त त्या ठिकाणी तिथं चालू घडामोडी ठरू शकतील जर तुम्ही असं ट्रेंड किंवा थीम अनालिसिस केलं तर. सो याच दृष्टिकोनातून आजच्या आपल्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण एका पुरस्काराबद्दल चर्चा करणार आहोत आणि ते म्हणजे राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार, जे रिसेंटली त्या ठिकाणी डिक्लेअर पण झाले आणि रिसेंटली त्यांचं वितरण पण त्या ठिकाणी करण्यात आलं. सो राष्ट्रीय पुरस्कारामध्ये बेसिकली मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आहे, जो क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च सन्मान भारतामध्ये मानला जातो. त्याच्यानंतर अर्जुन अवॉर्ड आहे, त्याचबरोबर द्रोणाचार्य अवॉर्ड आहे, त्याच्यानंतर ध्यानचंद अवॉर्ड आहे ज्याचं नाव रिसेंटली बदलून परत अर्जुन जीवन गौरव पुरस्कार करण्यात आलेलं दिसतं. त्यानंतर राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार आहे किंवा मौलाना अबुल कलाम आझाद ट्रॉफी त्या ठिकाणी जे सांघिक क्रीडा प्रकार पर्टिक्युलरली आहेत, युनिव्हर्सिटी गेम्स आहेत, तर त्याच्याबद्दल दिली जाते, तर ते पुरस्कार आहेत. सो अशा सगळ्या पुरस्कारांबद्दल आणि 2025 मध्ये ते पुरस्कार कुणाला जाहीर झाले, त्यातल्या कुठल्या मुद्द्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात, तर त्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा याच्याबाबतच्या काही बेसिक गोष्टी ज्या आहेत तर त्या लक्षात घेण्याचा प्रयत्न करूयात. सो दरवर्षी क्रीडा क्षेत्रामधल्या सर्वोत्कृष्ट योगदानासाठी देशामध्ये राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार हे प्रदान केले जातात. त्यामधला सर्वात महत्त्वाचा आहे तर तो मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. याचं पूर्वीचं नाव हे राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार होतं, पण रिसेंटली मेजर ध्यानचंद खेलरत्न असं त्याचं नाव करण्यात आलेलं आहे. सो बेसिक इन्फॉर्मेशन म्हणून ही स्लाइड आपण बघू शकतो की मागच्या 4 वर्षामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये सर्वोत्तम योगदान, नेत्रदीपक कामगिरी केलेल्या खेळाडूला मेजर ध्यानचंद अवॉर्ड जो आहे तर तो प्रदान केला जातो.
लक्षात घ्यायचं की इंटरनॅशनल लेवलला कंटिन्युअसली मागचे 4 वर्ष चांगला परफॉर्मन्स आहे. मग एशियन गेम्स असतील, कॉमनवेल्थ गेम्स असतील, वर्ल्ड चॅम्पियनशिपवाले गेम वेगवेगळे असतील त्या त्या गेमनुसार, किंवा मग ऑलिम्पिक पॅराऑलिम्पिक असेल तर त्यामध्ये नेत्रदीपक कामगिरी ज्या खेळाडूंची आहे त्यांना राजीव गांधी खेलरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. त्याच्यानंतर आहे अर्जुन पुरस्कार. 4 वर्ष सातत्याने, अगेन हा क्रायटेरिया लक्षात ठेवा, 4 वर्ष सातत्यानं खेळामध्ये प्रावीण्यासह नेतृत्वगुण, खेळाडू वृत्ती आणि शिस्तीचं प्रदर्शन करणाऱ्या खेळाडूला, म्हणजे हे पण लक्षात ठेवा, शिस्तीचं प्रदर्शन पण केलं पाहिजे, म्हणजे काय डोपिंगमध्ये वगैरे सापडलं नाही पाहिजे, तसले उद्योग केले नाहीत पाहिजे, तर तेही इथं त्या ठिकाणी एखादा क्रीडा पुरस्कार देत असताना लक्षात घेतलं जातं, राईट. त्याच्यानंतर आहे अर्जुन जीवन गौरव पुरस्कार. ज्यांनी आपल्या कारकिर्दीत तर चांगलं काम केलेलं होतंच, पण आपल्या कारकिर्दीनंतर म्हणजे त्या त्या क्रीडा प्रकारातून रिटायरमेंट घेतल्यानंतर देखील जे खेळाडू त्या खेळाला प्रोत्साहन देण्यासाठी काम करतायत, त्याच्यात अजून नवोदित युवा खेळाडू घडावेत किंवा भारताला त्याच्यामध्ये ऑलिम्पिकमध्ये मेडल त्या ठिकाणी मिळावं, पॅरा ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळावं, यासाठी आपलं योगदान देत आहेत, तर त्यांचा सन्मान करण्यासाठी अर्जुन पुरस्कार जीवन गौरव हे त्या ठिकाणी प्रदान करण्यात येतात. त्याच्यानंतर आहे द्रोणाचार्य पुरस्कार. लक्षात ठेवायला फारच सोपं आहे, सगळंच काही पाठ करता येणार नाही, राईट, सगळंच काही सारखं सारखं वाचून पण लक्षात ठेवता येणार नाही, काही ट्रिक्स आपल्याला डेव्हलप करावे लागतील. द्रोणाचार्य म्हटल्यानंतर गुरु आले, राईट. सो क्रीडा प्रशिक्षकांना दिला जाणारा हा एक आपण असं म्हणूयात की सर्वोच्च सन्मान आहे एक प्रकारे भारतामध्ये. सो आपल्या शिष्यानं सातत्यपूर्ण सर्वोत्तम कामगिरी केलेली असेल आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती सर्वोत्तम कामगिरीसाठी प्रोत्साहन देत असताना त्या शिष्याकडून त्यांनी सराव करून घेतला असेल तर त्या अशा प्रशिक्षकांना द्रोणाचार्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. म्हणजे एक आपण इमॅजिन करूया की ज्यांना अर्जुन किंवा त्या ठिकाणी खेलरत्न पुरस्कार प्रदान केला जातोय असे जे sports प्लेअर आहेत त्यांचे जे कोच आहेत तर त्यांना प्रोबॅबिलिटी जास्त असते की द्रोणाचार्य पुरस्कार मिळेल. आणि त्याच्यानंतरचा पुढचा महत्वाचा पुरस्कार आहे तो म्हणजे मौलाना अबुल कलाम आझाद करंडक. सो ही ट्रॉफी त्या ठिकाणी आहे. खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स आहेत तर त्याच्यामध्ये अग्र क्रमांकावरती असणारं जे विद्यापीठ आहे म्हणजे खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्समध्ये जे विद्यापीठ प्रथम क्रमांकावरती ठरतंय तर त्या विद्यापीठाला हा मौलाना अबुल कलाम आझाद करंडक प्रदान केला जातो. असाही प्रश्न विचारला जाईल बरं का, मौलाना अबुल कलाम आझाद करंडक हा कशाशी संबंधित त्या ठिकाणी आहे, आणि मग क्रिकेट देतील, फुटबॉल त्या ठिकाणी देतील, हॉकी त्या ठिकाणी देतील. आपण लक्षात ठेवायचं आहे की खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स जे होतात तर त्याच्यामध्ये सर्वोत्तम कामगिरी ज्या विद्यापीठाची असते आणि जे विद्यापीठ प्रथम क्रमांकावरती असतं तर त्या विद्यापीठाला मौलाना अबुल कलाम आझाद करंडक त्या ठिकाणी प्रदान करण्यात येतो. त्याच्यानंतर बघा आता जर का आपण पर्टिक्युलरली बघितलं तर 2 ऑलिम्पिक पदक, एकाच ऑलिम्पिकमध्ये 2 पदकं असा विक्रम घडवणाऱ्या manu_bhaker आणि त्याचबरोबर रिसेंटली आपण सगळ्यांनी आपल्या मोबाईलच्या स्टेटसवरती ज्या यंगेस्ट चॅम्पियनला त्या ठिकाणी ठेवलं ते म्हणजे डी गुकेश किंवा दोम्माराजू गुकेश या दोघांना मेजर ध्यानचंद खेलरत्न हा भारतातला क्रीडा क्षेत्रातला सर्वोच्च सन्मान 2025 मध्ये त्या ठिकाणी जाहीर झालेला दिसतो. त्याचबरोबर पुरुष हॉकी संघाचा कर्णधार हरमनप्रीत सिंग, यावर्षी आपण हॉकीला ब्रॉन्झ मेडल त्या ठिकाणी आणलेलं आहे आणि बॅक टू बॅक 2 ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ मेडल त्या ठिकाणी आलेलं आहे आपल्याला हॉकीला. सो त्या हॉकी संघाचा कर्णधार हरमनप्रीत सिंग आणि पॅरा उंच उडीपटू प्रवीण कुमार यांची निवड देखील करण्यात आलेली आपल्याला दिसते खेलरत्न पुरस्कारासाठी. सो त्याचबरोबर अर्जुन पुरस्कार हा टोटल 32 खेळाडूंना दिलेला आहे आणि सर्वात महत्वाचं ज्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, या 32 खेळाडूंमध्ये 17 खेळाडू हे पॅरा ऑलिम्पियन त्या ठिकाणी आहेत. का सांगतोय हे? अगेन राज्यसेवेचा 2024चा पेपर काढून बघायचा, त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसेल की पद्म पुरस्कारावरती प्रश्न विचारलेला आहे. पद्म पुरस्कारामध्ये पद्मभूषण, पद्मविभूषण आणि पद्मश्री असे 3 पुरस्कार त्या ठिकाणी आहेत. सो कुठले पुरस्कार किती प्रदान करण्यात आले याच्यावरती त्यांनी फॅक्च्युअल प्रश्न त्या ठिकाणी विचारलेला आहे. सो बघा, 4 जणांना खेलरत्न आहेत, 32 जणांना अर्जुन आहेत, 32 पैकी 17 पॅराऑलिम्पियनना अर्जुन आहेत, एवढं लक्षात ठेवायचं, राईट. सो या सगळ्यांना 17 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रपती भवनामध्ये एक कार्यक्रम विशेष आयोजित करण्यात आलेला होता आणि त्याच्यामध्ये सन्मानित या क्रीडा पुरस्कारांनी केलेलं दिसतं. आता आपण मेन कंपोनंटकडे जाऊयात की वेगवेगळे क्रीडा पुरस्कार. पण या पुरस्कारामध्ये जाण्याआधी लक्षात घेण्याचा प्रयत्न करा की काय विचारलं आपल्याला जाऊ शकतं. मुद्दा क्रमांक 1, याच्यामध्ये तुम्हाला अर्जुन पुरस्कार, त्याचबरोबर अर्जुन जीवन गौरव पुरस्कार आणि खेलरत्न पुरस्कार याच्याबद्दल प्रश्न विचारले जाणार आहेत. खेलरत्न पुरस्कार ज्यांना मिळालेले आहेत त्यांच्या sports करिअर बद्दल पण स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन येऊ शकतो, किंवा ते कुणाला मिळालेले आहेत किंवा नाहीत, 4 नावं देतील आणि त्यात एक ऑडमॅन आउट काढायला लावतील, किंवा यापैकी नाही, अ ब क बरोबर अ ब क बरोबर असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे एक कारण कसं आहे, कंटेंट वाचायच्या आधी ते वाचत असताना मला त्यातनं काय ग्रास्प करायचंय हे जर का कळलं तर त्याचा फायदा हा कंटेंट वाचत असताना जास्त होऊ शकतो असं मला वाटतं, आणि त्यामुळं त्या वेनं जायला पाहिजे, to the point, pin point hit करायला आपल्याला आलं पाहिजे. सो याच्या आधी कंबाईन असेल, राज्यसेवा असेल किंवा इतर कुठल्याही परीक्षा असतील तर त्याच्यामध्ये जे PYQ विचारण्यात आलेले होते तर त्याच्यामध्ये खेलरत्न पुरस्कार मिळालेल्या व्यक्तीबद्दल डिटेल विचारलेला आहे, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, अर्जुन पुरस्कार प्राप्त व्यक्तींना अ गटामध्ये नावं देतात आणि ब गटामध्ये त्यांचा क्रीडा प्रकार विचारात घेतला जातो, राईट. याच्यामध्ये मी म्हणेन की सगळे अर्जुन पुरस्कार विजेते लक्षात ठेवण्यापेक्षा जास्त करून तुम्ही फोकस पॅरा ऑलिम्पियन वरती करा किंवा पॅरा क्रीडा प्रकारातले जे काही खेळाडू आहेत की ज्यांना अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे त्याच्यावरती त्या ठिकाणी करा. बेसिक इन्फॉर्मेशन जी आपण ह्याच्या आधीच्या स्लाइडमध्ये बघितली तर त्याच्यावरती पण तुम्ही फोकस करू शकता, राईट. सो खेलरत्नच्या बाबतीमध्ये 4 जण आहेत आणि त्यांचे पुढे क्रीडा प्रकार दिलेले आहेत. डी गुकेश अर्थात बुद्धिबळ, हरमनप्रीत सिंग हॉकी, हे लॉजिकली येऊ शकतं, पण कुठं तुम्ही फसू शकता, manu_bhaker नेमबाजी हे पण येऊ शकतं. प्रवीण कुमार सो ऑलवेज रिमेंबर की ग्रे एरियाज जिथं आपल्याला चुकायला स्कोप आहे आणि जिथं आयोग आपल्याला फसवा प्रश्न विचारू शकतो, तर त्या मुद्द्यावरती मला असं वाटतंय फोकस जो आहे तर तो जास्त केला पाहिजे किंवा तिथं आपल्याला रिपीटेडली क्वेश्चन जे आहे तर ते येऊ शकतात, राईट. सो आता बघा, 22 वर्षीय manu_bhaker एकाच ऑलिम्पिकमध्ये 2 स्वतंत्र पदकं त्या ठिकाणी जिंकणारी पहिली भारतीय खेळाडू ठरलेली आहे. तिने 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ही कामगिरी 10 मीटर एअर रायफल पिस्टलमध्ये केलेली आहे. नेमबाजीमध्ये पण particular 10 metre air rifle pistol लक्षात ठेवायचं आहे. डी गुकेश यांच्याबद्दल पण आपण बऱ्याच वेळा चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे. हरमनप्रीत सलग दुसऱ्या ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकलेलं आहे आणि त्या संघाचा तो त्या ठिकाणी कर्णधार होता, राईट. हरमनप्रीत सिंग यांच्याबद्दल जर आपण विचार केला तर हॉकीचा आंतरराष्ट्रीय पुरस्कार जो आहे सर्वोत्कृष्ट खेळाडूचा, तर तो पण यावर्षी हरमनप्रीत सिंग आणि PR Sreejesh यांना मिळालेला आहे. लक्षात ठेवा, प्रश्न विचारण्याची प्रोबॅबिलिटी कुठे जास्त तयार होते जेव्हा एकाच प्लेअरला मल्टिपल अवॉर्ड्स त्या ठिकाणी मिळालेले असतात. जानेवारीमध्ये चर्चेत आला, मागच्या नोव्हेंबरमध्ये चर्चेत होता, परत कधीतरी मेडमध्ये, अजून ऑगस्टमध्ये चर्चेत आला, तर लक्षात घ्यायचंय की हा प्लेअर जो आहे तर तो महत्वाचा आहे. आणि शेवटी रिव्हिजन करत असताना हरमनप्रीत सिंग म्हटल्यानंतर मी पहिला डॉट काय कनेक्ट करणार आहे, तर आपला हॉकीला जे ब्रॉन्झ मेडल आलं त्या संघाचा कर्णधार. दुसरा डॉट काय कनेक्ट करणार आहे, तर हॉकीचे जे आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे सर्वोत्कृष्ट खेळाडूचे पुरस्कार आहेत, तर त्याच्यामध्ये हरमनप्रीत सिंग आणि PR Sreejesh आहे. मला वाटतं तिसऱ्यांदा हा पुरस्कार जो आहे हरमनप्रीत सिंग आणि PR Sreejesh यांनी जिंकलेला आहे. सो हा दुसरा डॉट. आणि तिसरा डॉट काय, हरमनप्रीत सिंग यांना काय मिळालेला आहे, तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार त्या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे. सो असं डॉट कनेक्ट करत राहा, जेवढी इन्फॉर्मेशन आहे तर ती कॉम्प्रेस करायला त्या ठिकाणी शिका, एकाच नावाच्या अनुषंगानं वेगवेगळी अशी इन्फॉर्मेशन गॅदर करायला शिका, जेणेकरून त्याच्यामध्ये स्मार्ट वर्क त्या ठिकाणी राहील. कारण शेवटी काय आहे, म्हणायला सोपं आहे हो, अधिकारी व्हायचं असेल, पोस्ट काढायची असेल तर करंट अफेअरचा रट्टा मारा, पण तुम्हाला ही तारेवरची कसरत कशी आहे तर ती तुमच्यापेक्षा कोण चांगल्या पद्धतीनं इथं ओळखू शकणार नाही की एकाच वेळी GS पण करायचे, मॅथ्स रिझनिंग पण करायचे, पेपर पण वाचायचे आणि करंटचं प्रोसेसिंग पण करायचे, राईट. आणि फॅक्च्युअल डेटाला सारखे सारखे रिव्हिजन द्यावे लागतात, त्यामुळे ती टाइम कन्झ्युमिंग प्रोसेस आहे. तर त्याला काय केलं पाहिजे, तर त्याचं उत्तर या ठिकाणी इथं आहे. पॅरा उंच उडीपटू, मी म्हटलं की इथं फोकस करा. प्रवीण कुमार यांनी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये T64 श्रेणीमध्ये त्यांना गोल्ड मेडल त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि म्हणून त्यांना खेलरत्न अवॉर्ड जो आहे तर तो त्या ठिकाणी दिला जातो. त्याच्यानंतर आता 2024 मध्ये अर्जुन पुरस्कार, मी म्हणलं 32 पैकी 17 पॅरा ऑलिम्पियन आहेत ना, तर त्यांच्यावरती जास्त जास्त फोकस करा, राईट. बोर झाल्यानंतर यादी काढायची आणि यादीमध्ये जस्ट वाचायचं की कुणाकुणाला मिळालेले. उदाहरणार्थ ज्योती येराजी ॲथलेटिक्स, अन्नू राणी ॲथलेटिक्स, नीतू मुष्टियुद्ध, स्वीटी मुष्टियुद्ध, वंतिका अग्रवाल बुद्धिबळामध्ये मिळालेलं आहे, सलीमा टेटे हॉकीमध्ये, अभिषेक हॉकीमध्ये, संजय हॉकीमध्ये, त्यानंतर जर्मनप्रीत सिंग हॉकीमध्ये, सुखजीत सिंग हॉकीमध्ये, राकेश कुमार पॅरा तिरंदाजीमध्ये. आता इथं एक लॉजिक लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा.
आपण जेव्हा 8-10 महिन्याच्या करंट अफेअर्स वाचत असतो तेव्हा कुठेतरी ज्योती याराजीला ॲथलेटिक्समध्ये कुठेतरी रिलेमध्ये काहीतरी मिळालेलं आहे, 400 मीटरमध्ये 1600 मीटरमध्ये काहीतरी मिळालेलं आहे असं वाचत असतो. सो त्या अनुषंगाने ते लिंक करायचे की त्यांना तिकडं पण एशियन गेम्समध्ये पण मेडल आहे आणि त्यांना अर्जुन पण पुरस्कार आहे, म्हणजे ही यादी जी आहे तर ती डोकेदुखी ठरणार नाही, right. So Jeevanjit Deepti para athletics, Ajit Singh para athletics, Sachin Sarjerao Khilari para athletics. Again expected मध्ये हे, राईट. शोधायचंय काय की कुठला भारतीय खेळाडू आहे की ज्याला हा पुरस्कार जो आहे तर तो प्रदान करण्यात आलेला आहे, सॉरी कुठला महाराष्ट्रीयन पर्टिक्युलरली सचिन खिलारी, राईट. मग हे कनेक्ट परत कसं कशाशी करायचं, पॅरा ऑलिम्पिकशी करायचं, राईट. म्हणजे टेन्शनचा भाग राहणार नाही, अरे असं असं आहे, शॉर्टफुटमध्ये ह्यांना पॅरा ऑलिम्पिक्समध्ये मेडल मिळालेला आहे आणि पुढचा कनेक्टिंग डॉट काय, अर्जुन अवॉर्ड पण त्या ठिकाणी मिळालेला आहे. Dharambir para athletics, Pranav Surma para athletics, H Hokato Sema para athletics, Simran para athletics, Navdeep para athletics. आता सगळं para athletics para athletics para athletics आहे, मग लक्षात काय ठेवायचंय, अदर दॅन पॅरा ॲथलेटिक्स वरती प्रश्न तयार होणार आहे, राईट. का? कारण क्रीडा प्रकारमध्ये व्हरायटी असेल तरच अगट बगट जोड्या लावा असा प्रश्न तयार होऊ शकतो ना. मग लक्षात ठेवायचंय की पॅरा ॲथलेटिक्स जी कॅटेगरी आहे त्याच्यात फक्त सचिन सर्जेराव खिलारी यांना लक्षात ठेवा आणि त्याच्यानंतर मग कुणाला लक्षात ठेवा, नवदीप सॉरी नितेश कुमार पॅरा बॅडमिंटन, त्याच्यानंतर तुलसी माथी मुरुगेसन पॅरा बॅडमिंटन, कारण हे अदर दॅन पॅरा ॲथलेटिक्स आहेत, राईट. त्याच्यानंतर Manisha Ramdas para badminton, Kapil Parmar para judo, so again हे काहीतरी वेगळं आहे, हे लक्षात ठेवू शकतो आपण. मोना अगरवाल आणि रुबीना फ्रान्सिस पॅरा नेमबाजी, स्वप्नील सुरेश कुसाळे अगेन आता इथं पण आपल्याला ऑलिम्पिकमध्ये मेडल आहे, प्लस स्वप्नील सुरेश कुसाळे म्हटल्यानंतर महाराष्ट्रीयन कोल्हापूरचे, आपण त्यांच्याबद्दल ऑलिम्पिकवरती चर्चा केलेली त्याच्यात बघितलेलं होतं याच्या आधी. कन्सिस्टंटली करंट अफेअर फोकस करण्याचा हा फायदा आपण बघू शकतो. सरबजोत सिंग, राईट, नेमबाजी, राईट, manu_bhaker यांच्या सोबत जे पदक मिळालेलं आहे नेमबाजी, लक्षात ठेवायचंय. त्यांना काय मिळालेलं आहे, अर्जुन अवॉर्ड मिळालेला आहे. manu_bhaker यांना काय मिळालेलं आहे, खेलरत्न, राईट, मेजर ध्यानचंद खेलरत्न. अभय सिंह स्क्वॅश, साजन प्रकाश पोहणे आणि अमन सेहरावत कुस्ती, राईट. सो अगेन अमन सेहरावत जी काही मोजकी मेडल्स त्या ठिकाणी आपल्याला मिळाली ऑलिम्पिकमध्ये तर त्याच्यामध्ये अमन सेहरावत पण होता, सो तेही लक्षात ठेवायचे. सो काय लक्षात ठेवायचे हे लक्षात ठेवा. 32 पैकी हार्डली 7 ते 8 नावं आपल्याला लक्षात ठेवावी लागतील. आपल्याला जर आउटपुट वाढवायचं असेल, बर्डन कमी करायचं असेल तर असं आपण चूजी किंवा कॅल्क्युलेटेड राहिलं पाहिजे. त्यानंतर 2024 मध्ये उत्कृष्ट कामगिरीसाठी अर्जुन पुरस्कार जीवन गौरव, ही कॅटेगरी काय, जीवन गौरव म्हणजे जो व्यक्ती रिटायर्ड झालेला आहे ड्युरिंग his काय म्हणतात त्याला फेज, जेव्हा ते क्रीडा प्रकारामध्ये कार्यरत होते तेव्हा तर कामगिरी चांगली होतीच, but at the same time त्याच्यानंतर देखील आजीवन योगदान त्या क्रीडा प्रकारासाठी देण्याचा प्रयत्न करतायत, नवीन खेळाडू तयार करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना प्रोत्साहन देतायत, त्याच्यासाठी काहीतरी फॅसिलिटीज निर्माण त्यांनी केलेल्या आहेत. सो सुचा सिंग ॲथलेटिक्स आणि Very very important, Murlikant Rajaram Petkar. परत नाव मराठी दिसते याच्यावरून लक्षात येईल आणि बऱ्याच जणांना चंदू चॅम्पियन याच्यावरून पण लक्षात आलेलं असेल. पॅरा स्विमिंग किंवा सोशल मीडियावरती त्यांचे बरेच रील्स जे आहेत तर ते व्हायरल झाले की खालच्या बॉक्समध्ये ते त्या ठिकाणी पुरस्कार स्वीकारायला जात होते आणि वरच्या बॉक्समध्ये चंदू चॅम्पियन चे सीन जे आहेत तर ते त्या ठिकाणी लावलेले होते. Getting my point? So लक्षात ठेवा, इथं पण प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, राईट. मुरलीकांत पेटकर यांना जीवनगौरव पुरस्कार. बघा रील वर्सेस रिअल, हे रिअल मुरलीकांत पेटकर त्या ठिकाणी आहेत आणि चंदू चॅम्पियन नावाचा मूवी तुम्ही ऐकलेला असेल, राईट. भारताचे पहिले पॅरा ऑलिम्पिक सुवर्ण पदक विजेते आहेत बरं का ते, राईट. मुरलीकांत पेटकर यांना जीवनगौरव अर्जुन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. म्हणजे जीवनगौरव अर्जुन मध्ये दोन आहेत, पण त्यातली प्रोबॅबिलिटी कशाची आहे? मुरलीकांत पेटकर यांची आहे. 1972 सालच्या पॅरा ऑलिम्पिकमध्ये 50 मीटर फ्रीस्टाईल जलतरण यामध्ये त्यांनी सुवर्ण कामगिरी केलेली होती, गोल्ड मेडल आणलेलं होतं. भारत पाकिस्तान युद्धादरम्यान 1965 मध्ये त्यांना गोळी लागलेली होती आणि अपंगत्व आलेलं होतं. आणि बाकी तर तुम्ही मूवीमध्ये किंवा मूवीच्या ट्रेलरमध्ये त्या ठिकाणी बघितलेलंच आहे, मी त्याच्या डिटेलमध्ये जात नाही, पण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, हा देखील एक प्रोबॅबल एरिया आहे. परत डॉट कनेक्ट करू का? एका बाजूला पॅरा ऑलिम्पिकमध्ये जास्त मेडल आपल्याला मिळाली, दुसऱ्या बाजूला 32 अर्जुन अवॉर्डीज पैकी 17 पॅरा ऑलिम्पियन त्या ठिकाणी आहे किंवा पॅरा गेम्सशी संबंधित आहे. तिसऱ्या बाजूला अर्जुन जीवन गौरव पुरस्कारामध्ये एक पॅरा ऑलिम्पियन आहेत, राईट, जे की मराठी त्या ठिकाणी आहेत, ज्यांच्यावरती रिसेंटली मूवी पण प्रदर्शित झालेला आहे. सो अगेन हे काय म्हणतात त्याला, प्रोबॅबिलिटी वाढवणारे घटक त्या ठिकाणी आहेत. त्याच्यानंतर 2024 मध्ये उत्कृष्ट प्रशिक्षकांसाठी द्रोणाचार्य पुरस्कार, आपण बेसिक मध्ये बघितलेलं होतं की द्रोणाचार्य म्हटल्यानंतर गुरु, सो आपल्या शिष्यांना तयार करण्यासाठी त्यांच्या कंट्रीब्युशनसाठी बघा सुभाष राणा पॅरा नेमबाजी, अगेन हे लक्षात ठेवू शकतो. मोजकी काही नावं जे आहेत, नियमित श्रेणी आणि जीवन गौरव श्रेणी अशा दोन श्रेणी याच्यामध्ये त्या ठिकाणी आहेत. दीपाली देशपांडे, अगेन इथं मी इम्पॉर्टंट म्हणेन किंवा एक्सपेक्टेड म्हणेन, दीपाली देशपांडे अगेन नेमबाजी. कोण येतो ह्या दीपाली देशपांडे? स्वप्नील कुसाळे जे आहेत ज्यांना ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळालं तर त्यांच्या प्रशिक्षक आहेत दीपाली देशपांडे. सो मराठी व्यक्ती, again probability of asking the question, right. Sandeep Sangwan hockey, S Muralitharan badminton आणि Armando Agnelo Colaco football. Getting my point? So या पाच नावांपैकी मी असं म्हणेन की दोन नावं मला महत्वाची वाटतात. एक म्हणजे सुभाष राणा पॅरा नेमबाजी, कारण अगेन ते पॅराची लिंक, आणि दुसरी गोष्ट दीपाली देशपांडे नेमबाजी, जिथं प्रश्न जो आहे तर तो तयार त्या ठिकाणी होऊ शकतो. त्याच्यानंतरचा पुढचा आहे राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार, राईट. सुरुवात करत असताना आपण वेगवेगळे अवॉर्ड बघितले तर त्याच्यामध्ये पाचवा अवॉर्ड हा होता राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार, फिजिकल एज्युकेशन फाउंडेशन ऑफ इंडियाला त्या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे. आणि पुढचा महत्वाचा मुद्दा मौलाना अबुल कलाम आझाद ट्रॉफी 2024.
राईट, की ज्याच्यामध्ये खेलो इंडिया विद्यापीठ गेम्समध्ये ज्यांनी सर्वोत्कृष्ट कामगिरी केलेली आहे अशा विद्यापीठाला प्रदान केली जाते. सो सर्वसाधारण विजेतेपद आहे चंदीगड विद्यापीठाला. त्याच्यानंतर प्रथम क्रमांकाचं उपविजेते विद्यापीठ म्हणजे फर्स्ट रनरअप आणि सेकंड रनरअप असं लक्षात ठेवा. पहिली तीन विद्यापीठं विचारू शकतील खेलो इंडिया विद्यापीठ स्पर्धांमध्ये 2024 मधली पहिली तीन विद्यापीठं कोणती, तर प्रथम क्रमांकाचं उपविजेते पद लवली प्रोफेशनल युनिव्हर्सिटी पंजाब आणि त्याच्यानंतर गुरु नानक देव विद्यापीठ अमृतसर. हे गेल्या काही वर्षामध्ये कंटिन्युअसली या मौलाना अबुल कलाम आझाद ट्रॉफीमध्ये एकंदरीतच वरचढ राहिलेलं विद्यापीठ आहे. सो लक्षात ठेवा, चंदीगड विद्यापीठावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि पहिली तीन इन जनरल असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. सो विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, जे काही फॅक्च्युअल मुद्दे त्या ठिकाणी या अनुषंगाने होते तर ते आपण या एकंदरीतच व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून डिस्कस करण्याचा प्रयत्न केला. आउटपुट ओरिएंटेड ते डिस्कस केलं. माहिती खूप सारी आहे, काय लक्षात ठेवायचं काय नाही लक्षात ठेवायचं, जे लक्षात ठेवायचंय त्याच्या मागचं कारण, जे लक्षात नाही ठेवायचं त्याच्या मागचं कारण, अशा पद्धतीने आपण बघण्याचा प्रयत्न केला आणि करंट अफेअर्स ट्रॅक करण्याचा प्रयत्न केला. सो भेटत राहूयात अशाच प्रकारे करंट अफेअर्सचा अप्रोच बेस्ड ट्रॅकिंग करत राहूयात. तुमच्या देखील काही सूचना असतील तर त्या कमेंट करून नक्की त्या ठिकाणी सांगा किंवा कुठल्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ एक्सपेक्ट असेल तर तेही त्या ठिकाणी सांगा. बाकी आपली करंट अफेअर्सची बॅच पण आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आपलं मोबाईल ॲप्लिकेशन देखील आहे, तर ते देखील डाउनलोड करा, सो that तुम्हाला वेगवेगळ्या कंटेंट किंवा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीची माहिती जी आहे तर ती त्या ठिकाणी मिळू शकेल. तुर्तास तरी आजच्या या करंट अफेअर्सच्या सिरीजमध्ये इथेच थांबूयात. पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये भेटूयात अशाच कोणत्या तरी नवीन परीक्षाभिमुख मुद्द्यासह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद. Bye bye.